मंडळी, एक मे दोन हजार चोवीस या दिवसापासनं बऱ्याच राशींच्या आयुष्यात बदल होणार आहे. पाच राशी अशा आहेत ज्या राशींमध्ये आमूलाग्र बदल होणार आहे, त्यांना प्रचंड लाभ मिळणार आहे. या राशी कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओतून बघूयात. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रहाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं का आहे? कारण बृहस्पती हा नवग्रहांचा गुरु मानला जातो आणि म्हणूनच गुरुग्रहामध्ये सगळ्या प्रकारचे ग्रहदोष दूर करण्याची क्षमता असते. आता एक मे दोन हजार चोवीसपासून गुरुग्रह शुक्राचं स्वामित्व असलेल्या वृषभ राशीत प्रवेश करेल. गुरुग्रह सुमारे एक वर्षभर वृषभ राशीमध्ये असणार आहे. तर याच गुरुग्रहामुळं सगळ्याच राशींवरती परिणाम होणार आहे, पण फक्त पाच राशी अशा आहेत की ज्या राशींवरती खूप सकारात्मक परिणाम होणार आहे. सगळ्यात पहिली रास आहे मेष. गुरुग्रहाचं हे गोचर वर्धनापेक्षा मेष राशीसाठी कमी नाही. कामात चांगलं यश मिळेल, आर्थिक लाभाच्या संधी वाढणार आहेत, आनंद वाढेल, चांगली बातमी मिळणार आहे, करिअरमध्ये सुद्धा यश मिळणार आहे. नोकरदारांसाठी येणारा काळ चांगला ठरू शकेल, अनपेक्षित आर्थिक लाभ मिळणार आहेत, गुंतवणुकीतून फायदा मिळणार आहे. मेष राशीच्या लोकांना गुरुकृपेचा अनुभव येणार आहे. या पाच राशींमधली दुसरी राशी आहे वृषभ. वृषभ राशीवर सुद्धा याचा चांगला परिणाम होणार आहे. अचानक लाभाच्या अनेक संधी त्यांना मिळणार आहेत. अनेक ठिकाणाहून आर्थिक लाभ मिळणार आहे. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळणार आहेत. धार्मिक कार्यात चांगला रस राहणार आहे. नोकरीच्या ठिकाणी तुमची बढती होण्याची शक्यता आहे. पुढची रास आहे कर्क. कर्क राशीला सुद्धा लाभाच्या अनेक संधी प्राप्त होणार आहेत. नशिबाची चांगली साथ मिळणार आहे. सर्व प्रकारच्या कामात यश मिळणार आहे. सर्व प्रकारच्या भौतिक इच्छा पूर्ण होऊ शकतील. कामात येणारे अडथळे दूर होणार आहेत. म्हणजे जे काम हाती घेतले ते काम लगेच पूर्ण होणार आहे. पुढची रास आहे सिंह. सिंह राशीवर सुद्धा गुरुग्रहाचे चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहेत. नोकरदार आणि व्यावसायिकांसाठी काळ अत्यंत फायदेशीर आहे. प्रगती अत्यंत छान होणार आहे. आर्थिक लाभ होतील. त्याचबरोबर विरोधक नुकसान करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यात त्यांना यश मिळणार नाही. तुम्ही जर सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर येणारा काळ तुमच्यासाठी नोकरीची एखादी संधी मिळवून देणारा ठरू शकतो. पुढची रास आहे कन्या. कन्या राशीला भाग्याची साथ मिळणार आहे. सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. रखडलेली कामं सगळी पूर्ण होणार आहेत आणि तुमचे पैसे कुठं अडकले असतील तर तेही तुम्हाला लवकर मिळतील. जमीन आणि वाहन खरेदी करायची असेल तर त्यासाठी काळ उत्तम आहे. तुमची इच्छा पूर्ण होण्याची पूर्ण शक्यता आहे.
कामातसुद्धा यश मिळणार आहे. त्यामुळे या पाच राशी आहेत की ज्यांना एक मेपासून येणारा जो काळ आहे तो अत्यंत छान असणार आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक, सामाजिक, आरोग्य सगळ्याच दृष्टीनं येणारा काळ त्यांच्यासाठी सुवर्णकाळ असणार आहे.